नमस्कार. लाडकी बहीण योजना राज्यात लागू करण्यात आली आहे. जून जुलै महिन्याचा पहिला हप्ता बहिणींच्या खात्यात जमा झाला आहे, पण ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता अजूनपर्यंत काही जमा झालेला नाही. त्यामुळे लाडक्या बहिणी चिंतेत असल्याचं पाहायला मिळत आहे. पैसे कधी जमा होणार याकडे सर्वांचे आता लक्ष लागले आहे. सरकारकडून देखील तारीख पे तारीख दिली जात आहे, पण पैसे काही जमा झालेले नाही. पण आता त्यांच्यासाठी एक मोठी बातमी समोर आली आहे. खुद्द उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे पैसे जमा होणार असल्याचे सांगितले आहे. शिवाय ते कधी जमा होणार हे देखील आता स्पष्ट केलं आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळावा म्हणून अनेक महिलांनी ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात अर्ज केले. ऑगस्टच्या शेवटी अर्ज केल्याने त्यांना पैसे मिळू शकले नाहीत. त्यामुळे हे पैसे कधी मिळतील याकडे या महिलांचे लक्ष लागले आहे. मात्र त्यांची प्रतीक्षा आता संपुष्टात आली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ऑगस्ट आणि सप्टेंबरचे पैसे कधी मिळणार याबाबतची माहिती दिली आहे. अनेक महिलांनी लाडक्या बहीण योजनेसाठी ऑगस्ट महिन्याच्या शेवटी अर्ज केले, त्यांची पडताळणी आता पूर्ण झाली आहे. त्या महिला पात्र आहेत, त्यांना या योजनेचे पैसे मिळणार आहेत. या योजनेचे पैसे आता ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा दोन महिन्याचे पैसे मिळणार आहेत. हे पैसे याच महिन्याच्या शेवटी महिलांच्या खात्यात जमा होतील असे देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केले आहे. लाडकी बहीण योजना ही महायुती सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. त्यामुळे या योजनेचा प्रत्येक महिलेला लाभ मिळावा यासाठी सरकार देखील प्रयत्नशील आहे. त्यामुळे योजना घोषित झाल्यापासून आतापर्यंत या योजनेत अनेक अटीशर्तीमध्ये शिथिलता आणण्यात आली आहे, जेणेकरून महिलांसाठी ती योजना सुलभ होईल. या योजनेत प्रत्येक महिलेला दरमहा पंधराशे रुपये दिले जाणार आहेत. पहिला हप्ता महिलांच्या खात्यात जमा झाला आहे. दुसऱ्या हप्त्याची त्यांना आता प्रतीक्षा आहे.